अरे मी बोर होत यार.
चलो पटकन. हा,
आली आली आली. तर बघा, पल्लवी पण आम्हाला जॉईन झाली आहे. बोल ना. Hey guys, welcome to my new vlog. खूप दिवसानंतर व्लॉग येतोय, I know, पण काय सांगू तुम्हाला, माझा फोन खराब झाला होता, त्याच्यामुळे मी व्लॉगिंग पूर्णपणे बंद केली होती. ॲक्च्युली मला दसऱ्याला फोन घ्यायचा होता, कॅन्सल झाला. दिवाळीला घ्यायचा, कॅन्सल झाला. नंतर म्हटलं क्रिसमसला घेऊ, क्रिसमसला पण कॅन्सल झालं. फायनली मी न्यू इयरला फोन घेतला आहे. मला तेव्हाच व्लॉगिंग सुरू करायची होती पुन्हा, पण काही नाही झालं. म्हणजे मग म्हटलं आज चांगला दिवस आहे आणि फर्स्ट फेब्रुवारी आहे आणि गणपती बाप्पाचा बड्डे पण आहे. मग आम्ही आज राजूरला जातो आहे. सो त्याचा व्लॉग मी आज करणार आहे आणि आम्ही तिघी मैत्रिणी जातो आहे. सो तुम्हाला मी त्यांना पण भेटवेल, तोपर्यंत स्टे ट्यून.
मी समोरचे बी कापले बघ.
सो आम्ही आता बसलो यार, मैत्रिणीला पण काय रिक्षा
ऑटोमध्ये बसलोय का? रॅन्डमली बोल.
काय म्हणते?
तू रॅन्डमली म्हणला. मी नाही म्हणणार, तू बोलत होता.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
सो हे पल्लवी पण आम्हाला जॉईन झाली आहे,
हाय गाईज, हे आम्ही हे आम्ही ति- तिघं एकमेकांना डेट करणार आहे ह्या व्हॅलेंटाईन.
म्हणून आज चाललोय. सो आम्ही आता पोहोचलोय राजूरला बस स्टँडला. तर जाऊ मंदिरात, दर्शन घेऊ, तुम्हाला दाखवतो आम्ही. गर्दी तशी फार आहे, बघूयात आता दर्शन किती वेळ लागतो दर्शन व्हायला. निघलोय आता. गर्दी बघू शकताच तुम्ही. बहुतेक इथं काहीतरी हरिपाठ चाललाय.
आचारी नवल केवढे केवढे न कळे कान्होबाचे कोडे देवा.
गर्दी बघू शकता किती. सो आम्ही पोहोचलोय, तर बाप्पाचं दर्शन घेऊयात. इथं तर इतकी गर्दी नाही, आता बघूयात वर किती गर्दी असेल. मागं तर खूप गर्दी होती. तर एक सुंदर अशी रांगोळी काढली बाल गणेशाची, किती क्यूट वाटते यार. सो आम्ही आता दर्शन घेऊन बसलोय इथं.
चल, जायचं मध्ये जायचंय का?
जाऊ ना आता, फोटो नाही काढला यार आपण. हा ना, जवळ बसू थोडस. फार गर्दी आहे भयानक, ढकलाढकली खूप झाली. आतमध्येच गर्दी जास्त, बाहेर कुठं एवढी गर्दी नाहीये. सो बघूयात आता बाहेर जाऊयात. दर्शन छान झालं. मी आलो इथं, दर्शन घेऊ शकता तुम्ही.
बघ ना, तू आला का तर.
सो इथे महादेवाचं मंदिर पण आहे, गणपतीचं मंदिर हे असं आहे. महादेवाचं मंदिर, अन्नपूर्णा देवीचं मंदिर. हिचा आशीर्वाद मला पाहिजेच आहे, कारण मी आता कुकिंग शिकते. सो
बात तो सही है। <laughs>
काहीतरी कथा चालू आहे, समथिंग समथिंग समथिंग.
देवबाप्पाचं लक्ष इकडे तिकडे असल्यामुळं तीच दक्षिणा उचलली, माझ्या पिशवीत टाकली.
तर जातो आम्ही खाली. झालंय आम्हाला एक तास दर्शन करून.
धर्म होईल का? पुण्य होईल का?
फोटो सेशन पण झालंय आमचं ऑलमोस्ट.
नसन धर्म करायचा तर हरकत नाही, पण.
आम्ही आता आपला कुंभमेळा राजूरमध्येच झालाय. नाही, आपला कुंभमेळा राजूरमध्ये झाला नाही. समोरून असं जाऊन बघू ना ब्रो, इकडून चाललाय समोरून, चल तिकडून चल आहे रस्ता. सो ऍक्च्युली आमचं दर्शन झालंय, आता आम्हाला काहीतरी खायचंय, पण इथं दुकानच सापडत नाहीये. फार भूक लागली आता जाम. कुछ तो मिलना चाहिए मुझे.
ते काय डेली नीड्स,
साबुदाणा वड़ा खाना है, पर यहाँ पे नहीं मिल रहा है.
डेली नीड्स काय चिप्स पॅकेट
Let's see, असेल कुठे ना कुठे तरी, कारण उपवास असतोच प्रत्येकाला. देखते चल. अरे इकडं ग. आम्ही बसलोय इथं, उसाचा रस पितोय.
हा, झालं आमचं दर्शन वगैरे. आता आम्ही बस स्टँडवर आलो म्हणलं.
फ्रेश वाटतं तेवढंच. दोघ जणी. तर मला असाच एक विचार आला की जे म्हणतात ना की आमच्या बर्थडे पार्टी इतकी मोठी झाली, इतकी म्हणजे इतकी पब्लिक आली होती त्याला वगैरे, हजार दीड हजार, की इतका मोठा बर्थडे केला. तर तुम्हाला मी दाखवते की गणपती बाप्पाच्या बर्थडेला किती पब्लिक आली. मी याच्यानंतर व्हिडिओ जॉईन करेल तो तुम्ही बघा. बस झालं ना, झालं. फोटो सेशन केलं हिने, दर्शन वगैरे घेतलं, फोटो सेशन केलं. आता चाललंय स्टोरी टाकणं मॅडमचं.
टाकली मी स्टोरी, डन झाली.
हा डन. फोटो किती काढले? फक्त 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 हा पन्नास साठ फोटो काढलेत.
काही नाही, फार थोडे सगळ्याची मिळून सगळ्याची मिळून काही नाही, फिफ्टी सिक्स्टी आले असते.
पन्नास साठ, त्याच्यातले चाळीस हिचेच आहेत.
नाही, हिचे पण आहे.
चाळीस आणि हिचे
नाही नाही, हिचे पन्नास आहे. नाही, आणि त्याच्यातून सगळ्याचे मिळून पन्नास आहे आणि त्या पन्नास मधूनच काही आता आम्ही सिलेक्ट करणार आहे बस.
भरपूर फोटोज आहेत. माझे किती येतात
हिचे फक्त एकच आहे यार, एकच.
बघा. I feel so bad for her.
त्याच्या एकच आहे, म्हणजे ते गिनती एकच धरले, कारण की त्याच्या पुढे दोन झिरो लावणं विसरलो आम्ही.
ओके. ते बाबा हसले, ते बाबा हसायले. कुठं पण आमचे येडे जाय सुरू होतात.
हा,
हा, ते म्हणतायत की तुम्हाला फोटो काढायची गरज नाही, कॅमेरा आणि तुमच्याकडे आता मोबाईलच आहे, तुम्ही फोटो काढू शकता. साधी भोळी माणसं जुनी.
तेच ना, ते तर आहे. आता सगळं करतं तेच दिसायला.
आम्हाला असेच येताना एक बाबा भेटले होते बसमध्ये. सो त्यांनी आमच्यासाठी एक जागा पकडली होती, एक जागा रिकामी होती. सो त्यांनी दुसऱ्यांना देण्याऐवजी आम्हाला दिली. आम्ही एका सीटवर तिघी जणी बसलो होतो. सो असतात काही लोक चांगले जगात, असं नाही की सगळेच वाईट असतात.
च ज्याचे असा जगतामध्ये व्यापक.
गर्दी.
कळे कान्होबाची तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे.
आजचं ज्ञान बस झालंय मला वाटतंय. तर बाकी पुढे मी कंटिन्यू करते व्लॉग, तुम्हाला नंतर भेटते, तोपर्यंत स्टे ट्यून. अरे मी बोर होत यार.
चलो पटकन. हा, आली आली.
आली आली आली, जिसका मुझे था इंतजार वो आ गई.
था
चलो भागो भागो.
वो बस आ गई, आ गई.
येडेच आहे संपत ना आपले. झालं नाही का?
जालन्याचीच आहे का ब्रो?
चला चला वर. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून, बाय बाय.